48 जर आपल्या महाविकास आघाडीच्या निवडून आल्या तर पहिले तिथेच त्यांचं सरकार गडगडतंय, तिकडेच गडगडतंय. हे काम एकटा महाराष्ट्र करू शकतो. जर आपण ठरवलं, आजपर्यंत ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये तर संपूर्णपणे मला माहिती आहे की या भाकड जनता पक्षाची जागा येत नाही निवडून. पण आता उद्या परवाचा एक टप्पा आहे, परत एक टप्पा आहे, त्याच्यानंतर एक टप्पा आहे. या टप्प्यामध्ये जर तमाम महाराष्ट्राने ठरवलं की ह्या कमळाबाईला एक सुद्धा जागा द्यायची नाही तर मोदींचं सरकार असंच महाराष्ट्रामध्येच गाडून टाकतोय आपण. ही महाराष्ट्राची ताकद आहे. आजपर्यंत आम्ही तुम्हाला भरभरून दिलं, 40, 41, 42 खासदार हे एकट्या महाराष्ट्राने तुम्हाला दिलं, म्हणून मोदीजी तुम्ही त्या खुर्चीपर्यंत पोहोचू शकलात, त्या खुर्चीवरती बसलात. पण एवढं महाराष्ट्राने सगळं भरभरून दिल्यानंतर तुम्ही माझा भरलेला महाराष्ट्र ओरबाडायला लागलात. आम्ही काय मागत होतो तुमच्याकडे? माझ्या महाराष्ट्रामध्ये जे उद्योगधंदे आम्ही आणत होतो, आमच्या महाराष्ट्रामध्ये जे उद्योगधंदे होते ते तुम्ही सगळे ओरबाडून तुमच्या गुजरातमध्ये नेले. गुजरात जणू काय संपूर्ण देश म्हणजे यांचा गुजरात. मी गुजरातबद्दल काही द्वेष व्यक्त करतो याच्यातला भाग नाही. गुजरात सुद्धा माझाच आहे, गुजरात आपलाच आहे. मी सुद्धा मुख्यमंत्री होतोच. आणि तुम्ही सांगा, मी कधी मुख्यमंत्री होतो त्या काळामध्ये जात पात धर्मामध्ये भेदभाव करून दाखवला होता का? केला होता? कधीच केलेला नव्हता. पण तुम्ही ते करता. आपलं इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर गुजरातच्या हक्काचं काय असेल ते आम्ही गुजरातला देऊ, जरूर देऊ, तिकडे आधी कंजूशी करणार नाही. पण गुजरातची भरभराट करताना जर तुम्ही महाराष्ट्राच्या तोंडातला घास काढून गुजरातला भरवणार असाल तर तो हात कोणाचाही असला तर तो आम्ही कापून टाकल्याशिवाय राहणार नाही. ही महाराष्ट्राची शपथ आहे. काय समजतं काय महाराष्ट्राला? आता राजन, तुम्ही गाणं लॉन्च केलं, खरंच कौतुक आहे, त्या शिवसैनिकांचं कौतुक आहे. तुमचं आधीचं सुद्धा गाणं मला फार आवडलं, लोकांना सुद्धा फार आवडलेलं आहे. आणि शिवसेनेचं एक गाणं आपण सादर केलं, निवडणूक आयोगाला सादर केल्यानंतर त्यांनी एक असं आळं करून दिलं एका शब्दाभोवती. कोणता शब्द? जरा जोराने अजून, जय भवानी जय शिवाजी. हा महाराष्ट्राबद्दलचा आकस. आम्ही जय जय श्रीराम आम्ही बोलतो, बजरंग बली की जय आम्ही सुद्धा बोलतो, आमचे सुद्धा ते देव आहेत. पण भवानी माता ही आमचा आत्मा आहे.
भवानी माता आमचा आत्मा आहे आणि हा भटकता आत्मा नाही, या मातीमध्ये तेज जन्माला घालणारा तो आत्मा आहे. अरे ज्या तेजाने जो औरंगजेब इकडे आला होता तो राज्य काबीज करायला, त्याला वाटलं होतं छत्रपती शिवाजी महाराज नाही आहेत, संभाजी महाराजांना दगाबाजी करून हाल हाल करून त्यांची हत्या केली, आता महाराष्ट्र संपला. पण त्याला महाराष्ट्राचं पाणी कधी कळलं नाही. 27 वर्ष महाराष्ट्राशी झुंजला. आग्र्यावरनं जो आला 27 वर्षात महाराष्ट्र राहिला, महाराष्ट्रामध्ये राहिला, पुन्हा त्यांनी आग्रा कधी पाहिला नाही. हे महाराष्ट्राचं वैशिष्ट्य आहे. तेव्हा मोदीजी तुम्ही सभा घेताय, घ्या. माझं तर म्हणणं आहे 27 सभा घ्या, 270 सभा घ्या, 400 पार सभा घ्या आणि महाराष्ट्र जिंकून दाखवा. या 400 पार सभा महाराष्ट्रामध्ये घ्या, गल्ली बोळामध्ये जा, अगदी या मैदानात येऊन सुद्धा सभा घ्या आणि महाराष्ट्र जिंकून दाखवा. महाराष्ट्र एक तर कोणावरती वार करत नाही, कोणी प्रेमाने मिठी मारली तर तो सुद्धा प्रेमाने आलिंगन देतो. पण जर का महाराष्ट्राच्या पाठीत वार झाला तर महाराष्ट्र वाघ नख बाहेर काढल्याशिवाय राहत नाही. ही माझी वाघ नख आज महाराष्ट्रामध्ये बाहेर काढलेली आहे, ही वाघ नख आहे. एक तर तुम्ही कामाच्या नावाने संपूर्ण ठणठणाट केला, कुटुंब फोडली, पक्ष फोडले, काय केलं काय तुम्ही? कोरोना काळामध्ये जे काम महाराष्ट्राने केलं, माझं नाव मुख्यमंत्री नंबर 1 म्हणून झालं ते माझ्यामुळे नाही, तुमच्यामुळे झालं आणि शासन यंत्रणेमुळे झालं. तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं म्हणून संपूर्ण देशात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा नंबर 1 होता. आणि महाराष्ट्र इकडे कोरोनाशी लढत असताना तुम्ही टीव्हीवर यायचे, दिवे लावा, ताटं बडवा, कोलांट्या उड्या मारा, बेडूक उड्या मारा, घरंगळत जा, हे असे चाळे. अरे संपूर्ण जग हसत होतं की हे मोठं संकट आल्यानंतर एका देशाचा पंतप्रधान थाळ्या बडवायला सांगतोय. मोदीजी जेव्हा तुम्ही रिकाम्या थाळ्या बडवायला सांगत होता तेव्हा मी मुख्यमंत्री म्हणून इथल्या माझ्या गोरगरिबाला 10 रुपयामध्ये भरलेली थाळी शिवभोजन म्हणून देत होतो. मोदीजी ज्या वेळेला तुमच्या गुजरातमध्ये सार्वजनिक चिता पेटल्या जात होत्या, तुमच्याच काळातल्या तुमचंच उत्तर प्रदेशमधलं सरकार आहे, त्या सरकारमध्ये गंगेमध्ये प्रेत बेवारशासारखी फेकून दिली जात होती, तेव्हा मी आणि माझं महाविकास आघाडीचे सगळे सोबती एकाही शवाची आम्ही कुठेही विटंबना होऊ न देता त्याला एवढं काही करता येणं शक्य असेल ते सगळे संस्कार करून आम्ही दहन करत होतो किंवा दफन करत होतो. एक सुद्धा माणूस उपचाराविना आम्ही तसा मरू दिला नाही, कोणालाच नाही. आटोकाट प्रयत्न केले, रात्रीचा दिवस दिवसाची रात्र काही बघितलं नाही.
पण आता तुम्ही जे काय सांगताय की मुंबईमध्ये खिचडी घोटाळा झाला, इकडे हा घोटाळा झाला, पहिला तुमच्या PM care फंडामध्ये किती घोटाळा झाला बघा, कारण तो सुद्धा तुम्ही त्याच काळात जमा केलेला आहे. PM care fund म्हणजे काय, PMचा अर्थ काय, नक्की त्याचा मालक कोण? आणि मोदीजी उद्या तुम्ही पंतप्रधान नसणार, मग तो फंड कोणाच्या हातामध्ये जाणार आहे? त्याची तर मोजमाप करायची नाही, कारण तो खाजगी फंड आहे. मग खाजगी फंडाचं नाव PM care fund ठेवू शकतो? आम्ही सुद्धा काढतो काहीतरी PMच्या नावाने, देतील लोक पैसा. चौकशी कशी करतो बघतो, कारण तो आमचा खाजगी फंड आहे. इतर वेळेला तुम्ही प्रत्येकाच्या संपत्तीवरती अगदी गळ्यातल्या मंगळसूत्राकडे तुम्ही लक्ष देता, पण PM care फंडाच्या सगळा जो काही मोठा घोटाळा झालेला आहे त्या घोटाळ्याबद्दल तुम्ही का नाही बोलत? तुम्हाला सगळ्यांना जे काही घाबरवलं जात आहे की तुमची संपत्ती ज्याला मुलं जास्त होणार त्याच्यामध्ये वाटून टाकणार, संजय बाकीच्या उद्योगपतींचं सोडा, ह्या PM care फंडामध्ये जमलेले पैसे जरी गरिबांना वाटले तरी यांच्या खात्यामध्ये कितीतरी लाख रुपये येतील. आणि सगळ्यात जास्त मुलं म्हणजे जास्त मुलं होतील त्यांना संपत्ती वाटणार. मोदीजी तुम्हाला कोणाला किती मुलं होतात त्याच्यात करायचं काय? अहो राजकारणामध्ये भाजपला मुलं होत नाही त्याला मी काय करू, माझा दोष थोडीच आहे. मी त्यांना भाकड जनता पक्ष म्हणतो तो एवढ्यासाठी म्हणतो कारण राजकारणात तुम्हाला मुलंच नाही झाली, आमची मुलं तुम्हाला कडेवर घेऊन फिरवायला लागतायत. पण तुम्ही नेता तेवढी घेऊन जा, आमच्याकडे मुलांची कमतरता नाही, आमच्याकडे मुलं होतच असतात. उलट घेऊन जाल तेवढी बरी, नवीन मुलं आणखीन तयार होत आहेत. कारण हा निसर्गाचा नियम आहे, निसर्गाचा नियम आहे. ही पानं सुद्धा सडलेली पानं ही झडलीच पाहिजेत, ती झडल्यानंतरच पुन्हा त्या फांदीवरती अंकुर फुटतात. तसे अंकुर माझे आता फोफावून वर आलेले आहेत, अंकुर फोफावून वर आलेले आहेत. अरे तुम्ही काय तोडाल, फुलं तोडाल, पानं तोडाल, पण माझ्या शिवसेनेची मुळं जी खालपर्यंत घुसलेत ती तुम्हाला उपटता येणार नाही, अजिबात नाही. तुमचे 52 काय 152 कोळ उतरले तरी तुम्हाला ही मुळं उपटून नाही टाकता येणार. आणि ही लढाई ही गद्दारीच्या विरुद्ध तर आहेच, पण वचननामा म्हणून मी जे काय वचन तुम्हाला दिलेले आहे, जास्त नाही दिले मी, कारण राजन तुमचा तो कार्य अहवाल आहे ना, तो नुसता दाखवा, आणि हा नुसता गद्दाराच्या छातीवर ठेवला ना तरी त्याच्यामध्ये तो पुन्हा उठणार नाही. केवढा तो एवढा जाड जूड आणि जड आहे, दाखवा जरा, हे मलाच नाही उचलता येणार. हा आमचा कार्यसम्राट खासदार, निष्ठावान आहे, याच्या बरोबरीला येऊ शकतात? अरे 10 वर्षात मी तर सोडून द्या, राजांच्या कामाची तुलना मोदींनी करून दाखवावी, पंतप्रधान म्हणून मोदींनी केलेली कामं.
आणि 10 वर्षात माझ्या राजननी केलेली कामं, ही लोक काय भाड्याने आणलेली लोक नाही आहेत. खुर्ची मागे किती पैसे आहेत का रे कोण भाडकाऊ? कोणीच नाहीये. आणि म्हणून मी जी काय वचनं दिलेली आहेत, पहिलं वचन, माझ्या महाराष्ट्राची होणारी लूट मी थांबवल्याशिवाय राहणार नाही. कारण यांनी माझं आपलं सरकार का पाडलं, गद्दारी करून का पाडलं? पण जोपर्यंत मी मुख्यमंत्री होतो तोपर्यंत ह्यांची महाराष्ट्राकडे वाकड्या नजरांनी पाहण्याची हिंमत नव्हती. जर पाहिलं असतं तर डोळे काढून मी हातात दिले असते. म्हणून यांनी गद्दारी करून सरकार पाडलं आणि महाराष्ट्रातले सगळे उद्योगधंदे पळवायला लागले. इथे आपलं कोविड केअर सेंटर केलं होतं, ज्याच्यात हजारो लाखो लोकांचे जीव वाचले. सरकार बदलल्याबरोबर ते पाडलं आणि ती जागा तत्काळ बुलेट ट्रेनच्या घशात घालून टाकली. अहमदाबाद मुंबई, अहमदाबाद मुंबई, किती लोक जाणार आहेत अहमदाबाद मुंबईमध्ये? आपलं वित्तीय केंद्र हे गुजरातला पळवून नेलं. हे केंद्र मी पुन्हा नव्याने महाराष्ट्रामध्ये उभं करून दाखवेन. अगदी प्रत्येक गावात नाही तरी जिल्ह्यामध्ये, तालुक्याच्या ठिकाणी जे माझे तरुण तरुणी शिकलेत पण नोकरीचा पत्ता नाही, त्यांना तिथल्या तिथे रोजगार देण्याचा मी प्रयत्न करतोय. नक्की करून दाखवणार. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे कर दहशतवाद. इथे शेतकरी तसे नसतील, व्यापारी कदाचित असतील. त्या व्यापाऱ्यांना जीएसटीचा त्रास किती आहे? जरा एक कुठेतरी काही चूक झाली की सरळ उचलून तुरुंगात. म्हणजे भ्रष्टाचार करतायत त्यांना क्लीन चिट. 70,000 कोटीचा घोटाळा, क्लीन चिट आणि उपमुख्यमंत्री. विमान घोटाळा, क्लीन चिट आणि पुन्हा राज्यसभा. आदर्श घोटाळा, राज्यसभा. म्हणजे मी आता साधारणतः हिशोब लावतोय, 70,000 कोटीचा घोटाळा केलेला उपमुख्यमंत्री, तर मुख्यमंत्र्याचा घोटाळा किती असेल? मुख्यमंत्र्याचा घोटाळा किती असेल? भ्रष्टाचारी के तुका मेळवावा, भाजपा पक्ष वाढवावा, अशी यांची चालू चालू आहे. आणि नवीन काही ज्या गोष्टी आहेत, जसं महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राला नेहमी शूरांचा अभिमान असतो, शूरामी वंदिले. भाजप म्हणते चोरामी वंदिले. मैं अकेला सब पे भारी, आजूबाजूला भ्रष्टाचारी. ही अशी घाणेरडी आता लोक नको आहेत आपल्याला. जीएसटी मध्ये सुद्धा आपण ती पद्धत आहे, त्या पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल करू आणि जीवन सुसह्य होईल. आणि तुम्ही सगळे नागरिक आहात, फक्त कर भरण्यासाठी तुमचा जन्म नाही झालेला. कर भरल्यानंतर तुम्हाला सुविधा मिळाल्या पाहिजेत. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघाल तर प्रत्येक ठिकाणी होर्डिंगवरती मोदी. मग अशी विद्याताई तुम्ही बोललात ना, ठीक आहे, मी एक समजू शकतो, जो देवेंद्र फडणवीसांनी शोध लावलाय की लस मोदींनी बनवली, म्हणून लसीकरणाच्या सर्टिफिकेटवर मोदींचा फोटो मी समजू शकतो, कारण लस मोदींनी बनवली, ठीक आहे, मोदींनी बनवली, देवेंद्र फडणवीसांचं सर्टिफिकेट आहे ना, त्याला दिलं, छापा मोदींचा फोटो. पण खताच्या पिशवीवर मोदींचा फोटो का? अरे काय चुकलं काय माझं? त्यांनी जे बनवलं त्याचा फोटो छापला पाहिजे, लस मोदींनी बनवलं तर मोदींचा फोटो त्याच्यावर छापला पाहिजे, मग खताच्या पिशवीवरती बैलाचा फोटो का नाही? हे असे जे काही प्रश्न आहेत की सगळं मीच, मी आणि मीच, सगळं काही मीच केलं. उद्या आणखीन काही दिवसांनी सांगतील हे सगळं ब्रह्मांड, हे विश्व हे मी तयार केलेलं आहे, सूर्य सुद्धा मी असा तयार केलेला आहे, चंद्र तयार केलेला आहे. हे सगळी थापाबाजी आता खूप झाली. एक तर जे मी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्र पूर्ण नाचवून टाकण्याचा प्रयत्न चालू आहे, महाराष्ट्र बदनाम करून टाकायचा, भिक्या कंगाल करून टाकायचा, उद्योगधंदे बाहेर न्यायचे आणि अशी बदनामी करायची की नवीन उद्योगधंदे महाराष्ट्रात येताच कामा नये. सगळ्यांना महाराष्ट्रात यायला भीती वाटली पाहिजे. आणि मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मला असा देशातला एक मराठी माणूस दाखवा जो महाराष्ट्र सोडून इतर राज्यात गेलाय आणि तिथल्या नेत्यांवरती, त्यांच्या कुटुंबियांवरती अत्यंत घाणेरड्या पद्धतीने आरोप करतोय. आहे कोणाची हिंमत? दुसऱ्या राज्यात हे जर कोणी केलं असतं तर लोकांनी तिथल्या तिथे कान फटवला असता. एक दिवस तो पण येईल, कारण महाराष्ट्र संयमी आहे, सुसंस्कृत आहे, पण महाराष्ट्र नामर्द नाहीये. महाराष्ट्रात मर्द आजही आहेत. जर सीमा ओलांडाल तर भर रस्त्यात त्यांना कान फटवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि ही हुकुमशाही विरुद्धची लढाई आहे. लढाई आजपर्यंत अनेक झाल्या. इकडे पक्ष फोडला, माझे सगळे आजूबाजूचे कोण त्यांना जे त्यांच्या बरोबर गेले ते नातेवाईक त्यांनी घेतले. आणखीन कोण असतील तुम्ही सांगा, तुमच्याकडे पाठवून देतो, कारण तो राजकारणात तुम्हाला पोरं होणं शक्यच नाहीये. तुम्हाला पाहिजे असेल आम्ही पुरवठा करतो गद्दारांची, आणखीन आमच्याकडे आता गद्दार नाहीये शिल्लक. फक्त दुःख एका गोष्टीचं होतं, मी 4 दिवसापूर्वी खडकवासल्याला गेलो होतो सुप्रियाताईच्या प्रचाराला. पवार साहेब होते, सुप्रियाताई होती, सगळे आपले महाविकास आघाडीचे नेते सुद्धा होते. आणि तिकडे मी एक गोष्ट सांगितली होती, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, माहिती आहे तुम्हाला? त्याच्यामध्ये गोष्ट अशी आहे की एक मोठं डवरलेलं बहरलेला वृक्ष असतो, कित्येक वर्षाचा, शेकडो वर्षाचा, त्याच्यावरती अनेक पक्ष्यांच्या पिढ्या जन्माला आलेल्या असतात, काही बांडगुळं असतात, माकडे सुद्धा उड्या मारत असतात. आणि एक दिवस एक व्यापारी येतो आणि त्याच्या बुंद्यावरती घाव घालायला लागतो लाकूड तोडायला. आणि तो व्यापारी असा होता की तो वर्षानुवर्ष त्या झाडाचा लाकूड तोडून घ्यायचं, झाडाचं फर्निचर बनवायचा आणि लोकांना सांगायचं लाकूड सुद्धा मीच बनवलंय.
हे माझी गॅरंटी आहे, लाकूड मी बनवले, मेरी गॅरंटी, मैंने लकडी बनाई है. मग तो घाव घालायला लागल्यानंतर सगळे पक्षी थरारतात, अरे काय चाललंय, माकडं चित्कारायला लागतात. मग त्यातला एक पक्षी त्या झाडाला विचारतो, आजोबा तुम्हाला त्रास होत असेल ना, वेदना होत असतील ना? आणि त्या झाडाने सांगितलं की बाळा वेदना होत आहेत ठीक आहे, मला तो घाव घालतो त्याच्या वेदना होत नाही, पण तो व्यापारी जो बाहेरून आलेला आहे तो जी कुऱ्हाड वापरतोय त्या कुऱ्हाडीचा दांडा माझ्या लाकडापासून बनवलेला आहे. हे व्यापारी आपलेच दांडे त्यांची कुऱ्हाड लावून चालवत आहेत, त्या दांडक्यांना कळत नाहीये, अरे तुमचं नुसतं दांडकं नाही आपटत, त्याला कुऱ्हाड लावलेली आहे आणि ती माझ्या महाराष्ट्राच्या मुळावरती ते मारतायत. ते महाराष्ट्राची अस्मिता जपणाऱ्या शिवसेनेच्या मुळावरती ते मारतायत. आणि ही असली दांडकी ही मोडायची नाही तर काय करायची? ही दांडकी मोडलीच पाहिजे, गद्दारांना गाडलंच पाहिजे. गद्दारांना गाडा ही नुसती घोषणा असता कामा नये. ही शिवसेना ठाण्याची शिवसेना. आणि आनंद दिघेंचं जे वाक्य होतं, गद्दारांना क्षमा नाही, बरं झालं ते वाक्य त्या चित्रपटाच्या निमित्ताने का होईना आणि स्वतःला करून घ्यायला पाहिजे, ते आता ठाणेकर करून दाखवणार, गद्दारांना क्षमा नाही. आणि राजन विचारे जो एक निष्ठावंत, तेव्हा जर का त्यांनी तो स्टँडिंग कमिटी सोडली नसती तर हे भूत जन्मालाच आलं नसतं. थोडी काहीतरी जनाची नाहीतरी मनाची ठेव. तुझ्यासाठी कोणी कोणी मेहनत केले, सगळं काही मीच केलं, उद्या धर्मवीर सुद्धा जातील आणि हे लागतील दाढीवाले. नाही, आनंद दिघेंची जागा तुम्ही घेऊ शकणार नाही, कोणी घेऊ शकणार नाही. आनंद दिघे हे शिवसेना प्रमुखांचे अत्यंत कडवट, कट्टर, निष्ठावान. म्हणजे त्यांचा मृत्यू झाला पण त्यांनी भगवा सोडला नाही. ही याला म्हणतात निष्ठा, याला म्हणतात निष्ठा. आणि त्या निष्ठावान ठाणेकरांना निष्ठा काय असते हे शिकवण्याची नाही तर गद्दारांना दाखवण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करत नाहीये, तर मला खात्री आहे की राजनचा विजय तर होणार आहेच, पण राजनचा विजय मला असा तसा नकोय. गद्दारांना पूर्ण डिपॉझिट जप्त करून मला तो विजय पाहिजे. फक्त गोंधळू नका, धनुष्यबाण चोराच्या हातात आहे. आपली निशाणी काय आहे? नक्की हातामध्ये मशाल घेऊन हा जो हुकुमशाह सूर आहे त्याच्या बुडाला धग लावायची. आता बुडाला हुकुमशाह सुराच्या, कोण हुकुमशाह सूर ज्याचं त्यांनी समजून घ्यायचं. आणि दिल्लीवरती पुन्हा लोकसभेमध्ये आपल्या शिवसेनेचा अस्सल आणि एकमेव शिवसेनेचा कट्टर निष्ठावान शिवरायाचा पवित्र भगवा घेऊन राजन विचारेला पुन्हा दिल्लीमध्ये पाठवायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही पक्षप्रवेश आहेत. माजी नगरसेविका सौभाग्यवती उज्ज्वलाताई पाटील, त्यांचे पती संजय पाटील, त्यांच्यासोबत त्यांचे असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करतायत. तसेच उत्तर भारतीय संघटनेचे ऋषिकांत चंद्रकांत भोसले, रामस्वरूप दहिया, विजय कनोजिया, अच्छेलाल कुशवाहा आणि जयकुमार दहिया हे सर्व उत्तर भारतीय संघटनेचे पदाधिकारी आदरणीय उद्धवजींच्या शुभ हस्ते शिवसेनेमध्ये यांची संघटनाच पूर्णपणे विलीन करतायत. ते यापुढे आपल्या शिवसेनेसोबत राहणार आहेत. त्या संघटनेचे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दोन प्रतिनिधी आहेत ज्यांचा पक्षप्रवेश आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या शुभ हस्ते होत आहे. यानंतर मी विनंती करतो या विभागाचे माजी नगरसेवक उपजिल्हा प्रमुख सन्माननीय मनोज हळदणकर आणि त्यानंतर राष्ट्रगीत होईल. मनोज हळदणकर आभार व्यक्त करतील आणि त्यानंतर राष्ट्रगीताने आपल्या कार्यक्रमाची सांगता होईल.
धन्यवाद सर. सर्वांचा या ठिकाणी मनापासून आभार. राष्ट्रगीतासाठी आपण उपस्थित राहायचं आहे. एक स्तंभ आपण उभं राहायचं आहे. राष्ट्रगीत सुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की वंदे वंदे. 9:25 ही सभा संपली असे या ठिकाणी मी जाहीर करतो. धन्यवाद.
सोडू नका रे गद्दार सारे, पळवा पण करू नका माफ रे. मशीन मध्ये ईडीच्या घाण झाली साफ रे. कॉलर आपली टाईट कारण ब्रँड आपला.